विधानसभेच्या निवडणुकीचा जो निकाल आलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे
किती बूमच खाली नाही गेलाय लोकांनी.
आणि हा धक्का केवळ विरोधी पक्षाला नाही तर जनतेला सुद्धा धक्का बसलेला आहे. कदाचित सत्ताधारी विजयाचा आनंद मानित असले तरी जनतेनं हा निकाल स्वीकारला असे काही दिसत नाही.
balasaheb thorat बोलत आहेत.
प्रेरक जो फोन मागे घे.
EVMवर शंका यावी अशा अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत, त्याची खातरजमा करावी लागणार आहे. असं काय 3 महिन्यामध्ये घडलं की एवढा मोठा बदल व्हावा? आम्ही लोक तर प्रत्येक मतदाराच्या संपर्कात असणारे लोकप्रतिनिधी आहोत.
प्रेरणा थोडी पुढे हो, थोडीशी पुढे होते का?
असं असताना असं घडलं काय नेमकं? काय बदल असा घडला? कोणत्या कारणानं लोकांनी अशा प्रकारचा निकाल दिला? असं ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी EVMच्या बाबतीत शंकास्पद आम्हाला वाटत आहेत. आणि म्हणून माननीय आमचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं शंका व्यक्त केलेली आहे. ती शंका माझ्याही मनामध्ये आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी
पण ज्या ज्या प्रकारे
में जानना चाहेंगे, आज किन मुद्दों पर चर्चा होगी, क्या कहेंगे सर?
पहिल्या फळीतले नेत्यांचा पराभव झालेला आहे, ते मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये होते, तर कुठेतरी काहीतरी तुम्हाला असं वाटतंय का एक काही ठरवून
हिंदी में जानना चाहेंगे.
नाही, काहीतरी हा घडलं हे तर वेगळं आहे, म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी निवडणुका लढतो आणि माझा संपर्क हा माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी माझा कनेक्ट आहे. त्यांना सुद्धा हे खरं वाटत नाही, त्यावेळेस आता कोणाला खरं वाटणार आहे?
सर, 40,000चं मतदान वाढलेलं आहे.
थोरात साहेब, या पराभवानंतर आता पुन्हा उभारी कशी असेल? कारण
नाही, उभारी होईल, कारण जनता निश्चितपणे जनतेच्या मनामध्ये सुद्धा खूप शंका या बाबतीत आहेत. जनता आमच्या बरोबर राहील आणि जनतेला बरोबर घेऊन हा लढा आम्ही लढू आणि पुन्हा एकदा जे काही भांडाफोड करायचं आहे त्यांचं ते झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
Sir
sir Eknath Shinde आज महत्वाची पत्रकार परिषद घेतात.
madam, madam please please.
हात खाली घे, हात खाली घे.
की आता यापुढे ज्या निवडणुका होतील तिथे आता स्वबळावर लढावं असं ठाकरेंच्या नेत्यांनी भूमिका घेतली.
नाही, ठीक आहे, तो विषय वेगळा आहे. तो ज्याचा त्याचा अधिकार असतो, स्वतःच्या बळावर लढायचं, कसं बरोबर घेऊन जायचं, कशात आम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करू, जे योग्य असेल ते करू. परंतु हे सगळंच अत्यंत वेगळं कल्पनेच्या पलीकडचं आहे.
एकनाथ शिंदे आज महत्वाची पत्रकार परिषद घेतात आणि वाजता मुख्यमंत्री त्यांच्यामध्ये निवडला गेलेला नाही अजून देखील.
काँग्रेसचे आमदार आता
सर,
अजूनपर्यंत मुख्यमंत्री
काँग्रेसचे आमदार
नाही, मला
निवडला गेलेला नाहीये. मुख्यमंत्री निवडला गेलेला नाहीये.
अरे एक मिनिट, एक मिनिट थांब ना.
बहुमत सुद्धा.
काँग्रेसचे आमदार तुमच्या सोबत राहणार नाही असं भाजपचे नेते म्हणतात आता.
असं आहे की त्यांना त्यांना वाटतं तसं, तसं होणार नाही. काँग्रेसचे आमदार काँग्रेसबरोबर राहतील. जे निष्ठ एकनिष्ठ आहे ते तर राहतील. आपण मागे अनुभव घेतलेला आहे. जे कोणी गेले त्यांनी उड्या मारलेलेच आहे, पूर्वीचा जुना इतिहास तेच गेलेले आहेत. त्यामुळं आम्हाला काही त्या बाबतीत शंका नाही. हे सर्व आमदार निश्चितपणे काँग्रेसबरोबर राहतील आणि सर्वजण एकत्र पद्धतीनं विरोध जो आहे, सत्तेला विरोध जो करायचा योग्य ठिकाणी तो विरोध करतील आणि जनतेचे प्रश्न ठामपणे मांडतील याची खात्री मला आहे.
सर्व बहुमत आल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये.
सर, एकनाथ शिंदे आज मौन सोडतील.
एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज असल्याचं पाहायला मिळतंय.
एकनाथ शिंदे आज पीसी घेतायत, ते सामोरं जातायत, आज मौन सोडतायत, काय अपेक्षा?
नाही, शेवटी त्यांच्या कल्पनेच्या पलीकडेच सगळं घडलेलं आहे. हेच अजूनही गांगरून गेलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यावेळेस आता तो निर्णय करताना शेवटी ती तानातानी तर होणारच आहे.
सर,
सर, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे सातत्याने दबाव तंत्र टाकलं जात आहे.
थोरात साहेब, तुमच्या तुमच्याबरोबर जो उमेदवार होता तो आता अशी वल्गना उठवतोय की थोरात साहेबांची खूप दहशत होती मतदारसंघामध्ये आणि ती दहशत संपवण्याचं काम आम्ही केलंय.
केला आहे. सर, अशोक चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं होतं.
आता यावं असं आहे, मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्याचा किती गैरउपयोग करावा आणि संगमनेर तालुक्यात दहशत होती असं म्हणावं, हे जनतेला माहिती आहे ना, माझ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे.
थांब रे.
त्यामुळे त्याच्या बाबतीत शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
अरे हिंदी लेने दो यार.
सर, अशोक चव्हाण यांनी
सर,
सर हिंदी में बोलिए.
असं एक वक्तव्य केलं आहे की ज्यांनी मला संपवलं आज त्यांचाच पराभव झालाय.
ज्यांनी मला संपवलं.
नाही का, त्यांनी असं वक्तव्य त्रास दिला असं, आम्ही कोणता त्रास दिला त्यांना?
अभी भाई मैं पूछूं हिंदी में 10 सवाल हो गए.
त्यांचा कायम सन्मान होता, आम्ही कायम सन्मान ठेवला, शेवटच्या क्षणापर्यंत सन्मान होता त्यांचा. काँग्रेस जे गेले ते
सर, एकनाथ शिंदे
सर, एकनाथ शिंदे,
ते गेले, ते त्यांच्या त्यांच्या
आज प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं.
सर,
त्यांचा त्यांच्या मनातला त्यांच्या त्यांच्या मनातला हेतू साध्य करण्याकरता ते गेलेले.
अरे भाई, हिंदी में तो पूछने दो.
सर, एकनाथ शिंदे आज मौन सोडतात आहेत. गेले 3 दिवस ते बोललेले नाहीत. महायुतीकडे सर्वाधिक बहुमत आहे, तरी देखील मुख्यमंत्री निवडला जात नाहीये.
नाही, ते आता मौन सोडतात तर काय बोलतात हे ऐकण्यास उत्सुक आहे आम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.